निर्जला एकादशीला मोठा दिवस, भाग्यवान लोकच ही सेवा करतील. उपवास करा किंवा नका करू, ही चूक मात्र करू नका. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला आपण निर्जला एकादशी म्हणून ओळखतो. निर्जला एकादशी हे सगळ्यात मोठं व्रत आहे. या दिवशी उपवास कसा करावा किंवा या दिवशी भगवान विष्णूंची सेवा कशी करावी ह्याचबद्दल आपण आज बघणार आहोत. सो ब्लॉग शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या सर्व शंकांचे निरसन आजच्या ब्लॉगमध्ये होईल. तर निर्जला एकादशी ही सगळ्यात मोठी एकादशी मानली गेलेली आहे. आपल्याला प्रत्येक महिन्यातील एकादशी करणं शक्य होत नाही, पण आपण जर निर्जला एकादशी केली तर संपूर्ण वर्षभरातील 12 एकादशी म्हणजे शुक्ल पक्षातील ज्या काही एकादशी आहे ते केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. म्हणून निर्जला एकादशी हा सगळ्यात महत्त्वाचा दिवस मानला गेलेला आहे. तर आता उपवास कसा करावा हे आपल्या सर्वांना माहीतच आहे की एकादशी ही भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. आणि तुम्हाला माहिती नसेल तर सांगते का एकादशीचे व्रत केल्याने कुठलेही व्रत करण्याची गरज पडत नाही, तर संपूर्ण व्रताचं फळ आपल्याला एकादशीचं व्रत केल्याने मिळत असतं असं म्हटलं गेलेलं आहे. आता असं पाहिलं तर निर्जला एकादशी हे व्रत थोडंसं अवघडच आहे, कारण नावातच त्याचा अर्थ दबलेला आहे आणि फलश्रुती तितकीच मोठी आहे, म्हणून व्रतही थोडं कठीण असणारच. कारण निर्जला म्हणजे जल न घेता हे व्रत करायचं असतं. थोडक्यात काय तर दिवसभर काहीही न खाता आपल्याला हे व्रत करायचं असतं. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांची कायमची एकादशी आहे ते लोक फलहार घेऊन किंवा फराळाचं करून एकादशी हे व्रत करत असतात, कारण एकादशीचे व्रत हे संपूर्ण दिवस करायचं असतं आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला त्याचा उपवास सोडायचा असतो. आणि निर्जला एकादशी म्हटलं तर दिवसभर तुम्हाला पाणी सुद्धा ग्रहण करायचं नाहीये. तर आता ही एकादशी आहे तर ही 6 जूनला म्हणजे उद्या शुक्रवार या दिवशी ही एकादशी आहे. आता जर पाणी सुद्धा ग्रहण करायचं नाहीये तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे का प्रत्येकाने उपवास करताना आपल्याला स्वतःच्या शरीराची काळजी घेणं ही तितकंच महत्त्वाचं आहे. कारण निर्जला एकादशीचं व्रत जर तुम्ही केलं तर मनातील असंख्य विचार, तुमच्या समस्या, तुमच्या अडचणी, त्यातून तुम्हाला मार्ग मिळतो, तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. जो कोणी निर्जला एकादशीचे हे व्रत करतो, पण एकादशीचे हे व्रत पाणी न पिल्याने, अगदी निर्जला उपवास केल्याने तुम्हाला अडचणी सुद्धा निर्माण होऊ शकतात, कारण तुमच्या शरीराची काळजी घेणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पण जे लोक नेहमी हे निर्जला एकादशीचे व्रत करतात तर ते लोक पाणीही न ग्रहण करता ते लोक हे व्रत करत असतात. तर अशा वेळेस कमी बोलावं, कमी काम करावं, कुठे जाणं येणं टाळावं, जेणेकरून आपली दिवसभराची जी काही एनर्जी आहे ती वाया जात नाही. कारण आपण जेव्हा बोलतो तेव्हा आपली जास्त प्रमाणात एनर्जी वाया जाते. पण निर्जला एकादशीचं व्रत हे तुम्ही निर्जलीच करणं असं पण नाहीये, तर तुम्ही अगदी साध्या पद्धतीने तर काय तर तुम्ही फलाहार करून किंवा साबुदाणा खिचडी खाऊन उपवास करू शकता. पण जे कोणीही व्रत करत नाही, आपण काही लोक फक्त आषाढी आणि कार्तिकीच एकादशी हेच व्रत करत असतो. पण जे कोणी एकादशी हे व्रत करत नाही आणि तर त्यांना शुक्रवारी तुमच्या घरात कुठल्याही प्रकारचा मांसाहार तुम्हाला मांसाहार, मद्यपान, धूम्रपान होणार नाही याची काळजी मात्र आपल्याला प्रत्येक स्त्रीने आपल्या घरात घ्यायची आहे. भलेही तुम्ही व्रत करा किंवा नको करू तरी सुद्धा. आणि बऱ्याच घरात तर एकादशीच्या दिवशी सुद्धा मांसाहार केला जातो, प्रदोषला सुद्धा मांसाहार केला जातो, दुर्गाष्टमीला सुद्धा मांसाहार केला जातो. थोडक्यात काय तर कोणताही दिवस पाळला जात नाही, तर हे चुकीचं आहे. तर भलेही तुमच्या घरात मांसाहार केला जात असेल तर चुकूनही एकादशी, प्रदोष किंवा दुर्गाष्टमी ह्या दिवशी तरी तुम्ही मांसाहार करायचा नाहीये. आणि एकादशीला तांदूळ सुद्धा चालत नाही, तर शुक्रवारी आपल्याला तांदूळाचं सुद्धा सेवन करायचं नाहीये. उपवास करा किंवा नको करा, पण या दोन गोष्टी आवर्जून तुम्हाला पाळायच्या आहे. एकादशी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. तर ह्या दिवशी काही सेवा करायची आहे जी आयुष्यभर तुमच्या सोबत राहील. तर सेवा काय करायची आहे, तर तुमच्या घरात श्रीहरी विष्णूंचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर अतिशय सुंदर, आणि नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती ही आपल्या प्रत्येकाच्या देवघरात मात्र असतेच. तर त्या दिवशी बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्ही पाण्याचा, मग दुधाचा आणि नंतर परत पाण्याचा अभिषेक करायचा आहे. मूर्ती स्वच्छ करावी. बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करताना एक वेळा पुरुष सुक्तम आणि एक वेळा स्त्री सुक्तम म्हणायचं आहे. एक वेळा म्हटलं तरी हरकत नाही. नाहीतर ज्यांना काहीच वाचणं शक्य होत नसेल तर त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एक माळ मंत्र जप करावा. 108 वेळा करावा, म्हणजे अतिशय चांगलं पुण्यफळ तुम्हाला त्या दिवशी निश्चितच मिळेल. त्यानंतर एक चांगलं वस्त्र घेऊन मूर्ती स्वच्छ करून तिला वस्त्र असेल तर ते वस्त्र घालावं आणि तिला जागेवर ठेवावं. भगवान श्रीहरी विष्णूचे रूप असलेले बाळकृष्ण त्यांना तुम्ही तुळशीपत्र अर्पण करू शकता. अगदी भगवान श्रीहरी विष्णूंच्या फोटोसमोर तुम्ही त्या दिवशी तुळशीपत्र अर्पण करू शकता. त्यानंतर सेवा काय करायची, तर ह्या दिवशी रात्री 12 वाजता तुम्ही एक दिवसाचं व्यंकटेश स्तोत्राचं पठण तुम्ही करू शकतात. 21 आवर्तने तुम्ही करू शकतात. म्हणजेच काय तर एक मंडळ.
करणं म्हणजे 21 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्रम संस्कृतमध्ये म्हणा, कारण छोटा आहे. 1 ते 8 ओवीपर्यंत म्हणा 20 वेळा आणि 21वी वेळा 1 ते 9 ओवे हे सगळं तुम्हाला पठण करायचं आहे. तुम्हाला माहिती आहे का, एकादशीच्या रात्री 12 वाजता जो कोणी विष्णु सहस्त्रनाम 12 वेळा पठण करतो त्यांना अशक्य कोटीच्या गोष्टी सुद्धा शक्य होतात. आणि विष्णु सहस्त्रनाम इतकं पठण करणं 12 वेळा खरं तर एकदाच म्हणता येत नाही, कारण हे विष्णु सहस्त्रनाम संस्कृतमध्ये आहे आणि आपले उच्चार चुकीचे होतात. पण जर तुम्ही एकदा म्हणजे 21 मंडळ व्यंकटेश स्तोत्रमचं तुम्ही 21 मंडल 6 तारखेच्या रात्री म्हणजे 12 वाजता, उद्या रात्री 12 वाजता जर तुम्ही हे पठण केलं तर नक्कीच तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील आणि साक्षात भगवान श्रीहरी विष्णू तुम्हाला दर्शन देतील. आणि ज्यांची व्यंकटेश स्तोत्रमची सेवा चालू आहे तर त्यांना काही टेन्शनच घ्यायची गरज नाही, कारण त्यांची खूप सुंदर अशी सेवा आहे. व्यंकटेश स्तोत्रमची निर्जला एकादशीच्या रात्री होणार आहे ही सेवा, त्यांना खूप प्रभावी आणि फलदायी ठरणार आहे. आता ज्यांना रात्री 12 वाजता करणं शक्य होत नाही त्यांनी एकादशीच्या दिवशी दिवसभरात कधीही करू शकतात, कारण काही समस्यांमुळे त्या दिवशी 12ला नाही शक्य होत, लहान बाळ आहे किंवा काही अडचणी आहेत, तर मग तुम्ही दिवसभरात त्या दिवशी 21 वेळा किंवा 11 वेळा, कमीत कमी 1 वेळा तरी तुम्हाला त्या दिवशी व्यंकटेश स्तोत्रम पठण करायचं आहे. आणि विष्णु सहस्त्रनाम न चुकता ऐकावं किंवा वाचावं. वाचता येत नसेल तर ऐकावं, वाचणं शक्य असेल तर बिनधास्त तुम्ही ते पठण करू शकता. ते संस्कृतमध्ये आहे, पण एकदा एखादा शब्द जरी चुकला तरी शिक्षा होणार नाही, कारण तुम्ही किती चांगल्या मनाने, चांगल्या भावनेने, चांगल्या श्रद्धेने तुम्ही पठण करता हे तितकंच महत्त्वाचं असते. देवाची सेवा करताना हे जास्त महत्त्वाचं असतं. आता भगवान श्रीहरी विष्णू किंवा बाळकृष्णाला तुळशीपत्र अर्पण करतो तेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या किंवा विष्णू सहस्त्रनामावली भगवान श्रीहरी विष्णूचे 1000 नामांचं तुम्ही पठण करू शकता. ह्या दिवशी तुळशीला जल अर्पण करू नये, कारण तुळशीचा सुद्धा निर्जली उपवास असतो एकादशीच्या दिवशी. आणि हा दिवस मात्र आवर्जून लावावा. एकादशीच्या दिवशी तुम्हाला दिवा मात्र आवर्जून लावायचा आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीजवळ एकादशीच्या दिवशी पिंपळाच्या वृक्षाची सुद्धा सेवा करणं खूप जास्त महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे.
आणि तुमच्या घराजवळ जर पिंपळ वृक्ष असेल तर त्या दिवशी तुम्ही पिंपळाला जल अर्पण करू शकता. छानपैकी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा लावावा, धूपदीप अर्पण करावा आणि नंतर नमस्कार करावा. आणि एक महत्त्वाचं म्हणजे दिवा लावताना दिव्याचं तोंड हे दक्षिण दिशा सोडून पूर्व किंवा पश्चिम दिशेला तुम्ही करू शकता. मनोमन प्रार्थना करा, कारण भगवान विष्णू हे जगाचे पालक, चालक, मालक आहेत. तर ते सगळ्या सृष्टीचा सांभाळ करू शकतात. तर ते तुमचा माझा का नाही करणार? ते सगळ्या सृष्टीचे पालन करत आहे, तर तुमचं माझं का नाही करणार? तर म्हणून सांगते, निर्जला एकादशी व्रत उपवास शक्य होत नसेल तर निर्जला उपवास नाही शक्य होत असेल तर साधा उपवास तरी करावा. आणि उपवास करणं सुद्धा शक्य होत नसेल तर ज्या घरातील नियम अटी सांगितल्या आहेत त्या मात्र आवर्जून पाळाव्या आणि छान पद्धतीने उपवास नाही पण श्रद्धेने सेवा करा. आणि त्या दिवशी आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये दिलेला एकादशीचा मंत्र, त्या मंत्राची सुद्धा दिवसभरात एक माळ करावी, जेणेकरून आपल्याला एकादशीचे व्रत केल्याचं पुण्य फळ मिळणार आहे किंवा सेवा केल्याचं फळ मिळणार आहे. कारण निश्चितच भगवान श्री हरी विष्णूंची सेवा ही खूप जास्त फलदायी मानली गेलेली आहे. आपल्या बऱ्याच समस्या त्याच्यातून निर्माण होत असतात किंवा त्याच्यातून आपल्या सुटत असतात. संसारी माणसाच्या आयुष्यामध्ये समस्या तर चालतच आहे, म्हणून सेवा करणं कधीही सोडू नका. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान सेवेचे डेली ब्लॉग्स तुम्हाला बघायला मिळतील. आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथे सेंड करते. पुन्हा भेटेल अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. जास्तीत जास्त सेवा करा. श्री स्वामी समर्थ.